देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर मायको हॉस्पिटलच्या कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी डॉ.रुचिता पावस्कर यांच्या वतीने व स्टाफच्या वतीने नाईन न्यूज चॅनलचे पत्रकार ज्ञानेश्वर आंधळे माऊली यांना छावा क्रांतीवीर सेनेचा छावा गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार ज्ञानेश्वर प्र माऊली आंधळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विविध मान्यवरांनी देखील पत्रकार ज्ञानेश्वर आंधळे यांना शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.